नमस्कार मित्रांनो, मी हर्षदा लिटिल एकोजमध्ये तुमचं स्वागत करत आहे. एक लहानसं खोटं, पण परिणाम मात्र आयुष्यभराचा. कधी कधी आपण एखादी गोष्ट वाचतो, ऐकतो किंवा अनुभवतो, जी आपल्या मनात खोलवर घर करून बसते. ही गोष्ट आहे ईशाची, एक हुशार, सोज्वळ आणि आदर्श विद्यार्थिनी. तिच्या चेहऱ्यावर निरागसपणा होता, डोळ्यात चमक होती, पण तिच्या मनात मात्र एक सवय हळूहळू मूळ धरत होती, खोटं बोलायची. ती सवय तिला एकदा एका वळणावर घेऊन गेली, जिथं तिने तिचं अपयश लपवण्यासाठी खोटं बोललं आणि त्या एका खोट्यामुळे दुसऱ्याचं आयुष्य अंधारात गेलं. ही गोष्ट आहे स्वतःला ओळखण्याची, चुकीचं मान्य करण्याची आणि सत्यासाठी उभं राहण्याची. ही गोष्ट आहे मीचतीहोती. ईशा ही शाळेत हुशार, चमकदार आणि सगळ्यांची लाडकी विद्यार्थिनी. तिच्या वडिलांचा मोठा बिझनेस, घरात शिस्त, आजीचं संस्कारांचं सानिध्य. पण तिच्यात एक त्रासदायक सवय होती. ती जेव्हा अडचणीत सापडायची, तेव्हा सत्य लपवून खोटं बोलून मोकळी व्हायची. स्पर्धेच्या दिवशी ती एका चित्रकलेच्या स्पर्धेत भाग घेत होती, पण तिला चित्र पूर्ण करता आलं नाही. शेवटी ती म्हणाली, "माझं चित्र कुणीतरी फाडून टाकलं. मला टार्गेट केलं गेलंय." हे ऐकल्यावर शाळेत एक मोठा गोंधळ झाला. शिक्षकांनी चौकशी सुरू केली आणि त्या गुन्ह्याचा संशय ईशाच्या मैत्रीण रुचिरावर गेला, जिला निकालाआधी निलंबित करण्यात आलं. खोटं आणि तुटलेल्या नात्यांना बाजूला सारून ईशाला सगळं काही मिळालं. सहानुभूती, दुसरी संधी आणि गौरव. पण तिच्या मनात मात्र अपराधबोध निर्माण झाला. तो खोलवर झिरपत होता. मधुराताई, जी तिच्या मनाची भाषा वाचू शकायची, तिने तिला विचारलं, "ईशा, तू जे खरं आहे ते लपवून खरंच जिंकली आहेस का?" ईशा काहीच बोलू शकली नाही. एक दिवस तिला तिच्या आजीच्या जुन्या डायरीत एक ओळ सापडली, खोटं हे दार बंद करतं, पण खरं ते मन उघडतं. ती ओळ वारंवार तिच्या मनात घुमायला लागली. एका दिवशी ईशाने एका आरशासमोर उभी राहून स्वतःला विचारलं, जर मी ही गोष्ट पुन्हा केल जगले तर मी काय निवडलं असतं? त्या क्षणी तिला जाणवलं, रुचिराला चुकीच्या आरोपातून गेलं.
तिची स्पर्धेची बाजी सरळ चोरीसारखी होती. तिचं आपलं मनही आता तिला स्वीकारत नव्हतं. त्या सरांसमोर गेली. संपूर्ण शाळेच्या समोर उभी राहिली आणि म्हणाली, मी खोटं बोलले. कोणाचं चित्र फाडलेलं नव्हतं. मी माझं अपयश लपवण्यासाठी खोटं बोलले आणि माझी मैत्रीण रुचिरा, तिच्यावर अन्याय झाला. शाळेत शांतता झाली. काही विद्यार्थ्यांनी टाळ्या दिल्या, काही गोंधळले. पण एका क्षणी सर उभे राहिले आणि म्हणाले, खोटं बोलणं चुकीचं असतं, पण खोटं मान्य करणं हे धैर्य असतं. त्याला घाम लागत नाही. रुचिरा परत आली. नाती हळूहळू भरून निघाली. ईशाने चित्रकलेच्या नव्या स्पर्धेत सहभागी होऊन यावेळेस स्वतःच्या मर्यादांना ओळखून प्रामाणिक प्रयत्न केला. या गोष्टीने तिच्या जीवनाचा रस्ता बदलला. ती एक वक्ता झाली, जी आता शाळेमध्ये जाऊन सांगते, खोटं क्षणभराचं समाधान देतं, पण सत्य आयुष्यभराची शांतता. सत्य क्षणभर दुखावू शकतं, पण खोटं आयुष्यभर जखमा ठेवतं. ईशा आता एक प्रेरणादायी वक्ता झाली आहे. ती शाळेमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना सांगते की खोटं क्षणभराचं समाधान देतं, पण सत्य आयुष्यभराची शांतता. तिने कबुली दिली, तिने स्वीकारलं आणि त्यातून ती मोठी झाली. रुचिराशी तिचं नातं हळूहळू परिवर्तित झालं. तिनं पुन्हा चित्रकलेत भाग घेतला, पण यावेळेस ती खरी होती. अपूर्ण असलेलं तरी प्रामाणिक होती, कारण तिला आता समजलं होतं, खोटं बोलणं चूक असेल, पण ते मान्य करणं तेच खरं मोठेपण. धन्यवाद. जर तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर एक इन्सिडंट तुम्ही स्वतः विचार करून माझ्या कमेंट सेक्शनमध्ये सांगा. लिटिल एकोसला तुम्ही सबस्क्राईब करा. अशा प्रेरणादायी गोष्टी घेऊन मी उद्या परत येते. धन्यवाद. तिथून तुम्ही काय शिकलात? खोटं बोलणं केवळ इतरांचं नव्हे तर स्वतःचं नुकसान करतं. कबुली देण्यात कमकुवतपणा नसतो, तर मोठेपणा असतो. प्रामाणिकपणा फक्त बोलण्यात नव्हे तर कृतीतही दिसावा. चुका झाल्या तरी योग्य वेळी स्वीकारल्यास त्या बदल घडू शकतात.